हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे श्रावण सोमवारातला दुसरा सोमवार. तर बघा, माझ्या बऱ्याच मैत्रिणी श्रावण सोमवारानिमित्त रुद्राभिषेक करत असणार, मीही करते. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया. रुद्राभिषेकचे बरेच असे फायदे आहे बघा. तर बघा, रुद्राभिषेकमुळे ज्या घरामध्ये नेहमी आजारपण असतं, म्हणजे जी माणसं बघा नेहमी आजारी असतात, सतत दवाखाना असतो, अशा माणसांना ह्या रुद्राभिषेकचं पाणी आपण देऊ शकतो. बघा, काही काही ठिकाणी व्यसनाधीन असतात, म्हणजे ज्यांना खूप व्यसन जडलेलं असतं त्यांनाही हे पाणी तुम्ही देऊ शकता. रुद्राभिषेकमुळे जे काही कर्जबाजारी असतात त्यांचं कर्ज देखील कमी होतं. जी काही आपल्या मनात इच्छा असते ती देखील पूर्ण होते. आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी असते तीही जाते. तर बघा, रुद्राभिषेकचे बरेच असे फायदे आहे. तर मी करते, तुम्हीही सगळ्यांनी करा. तर चला आज तुमच्याशी मी शेअर करते रुद्राभिषेक कशा पद्धतीने करायचा. हा अभिषेक करण्यासाठी 1 तास बरोबर लागतो. तर बघा, आता मी तुम्हाला सांगते रुद्राभिषेक कसा करायचा. तर बघा, इथे एक पाट घ्यायचा, त्यावर एक वस्त्र घ्यायचं, कुठल्याही कलरचं घ्या. इथे माझ्याकडे सफेद आहे म्हणून मी सफेद घेतलेला आहे. त्यानंतर बघा, इथे तुपाचा दिवा लावून घ्यायचा. इथे मी हा तुपाचा दिवा लावलेला आहे. आपले एक देवाचं जे ताम्हण असतं ते घ्यायचं. त्यानंतर शंकराची पिंड घ्यायची. बघा, काही काहींकडे पितळेची पिंड असते, माझ्याकडे ही आहे, मी ही घेतलेली आहे. त्यानंतर बघा, इथे हे अभिषेक पात्र, याला गळती देखील म्हणतात, ही घ्यायची. तुमच्याकडे जर नसली तर तुम्हाला मग चमच्याने याच्यावर पाणी टाकावे लागेल. आपल्याला वाचन करायचे असतं, त्यामुळे गळती असलेली खूप चांगलं. तर बघा, त्यानंतर ह्या गळतीमध्ये पाणी टाकायचं. तर बघा, इथे बघा, तुम्ही बघू शकता अशी आपली इथे पिंडेवर छान असं पाणी पडतंय. बघा, अभिषेक करताना आपले जे हे शंकराच्या पिंडीचे जे ह्या निमुळता भाग आहे हे उत्तर दिशेला आलं पाहिजे हे. त्यानंतर बघा, रुद्राभिषेक करताना इथे आपल्याला श्री स्वामी स्तवन 1 वेळा वाचायचं आहे. नंतर गायत्री मंत्र 24 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष 1 वेळा पठण करायचं. नंतर श्री सुक्तम प्राकृत किंवा संस्कृतमध्ये दिलेलं असतं, तुम्हाला जे सोयीस्कर होईल ते तुम्ही वाचू शकता. श्री सुक्तमचं पठण 1 वेळा करायचं. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र जो असतो त्याचं तो 1 वेळेस वाचायचा. नंतर अमृत संजीवनी मंत्र असतो तो 11 वेळा जपायचा. नंतर संजीवनी मंत्र आहे तो 1 वेळा. त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र असतो तो 11 वेळा पठण करायचा. रामरक्षा, बघा रामरक्षा तुम्हाला 1 ते 9 ओव्यापर्यंत असते, तिथपर्यंतच वाचायची आहे. फलश्रुती पठण करायची नाही. बघा लक्षात घ्या, 1 ते 9 ओव्यापर्यंतच पठण करायचं. नंतर शिवमहिमा स्तोत्र जे असतं ते 1 वेळा पठण करायचं.
बघा, त्यानंतर श्री रुद्र नमक आणि चमक हे दोन्ही 1 वेळा पठण करायचं. एकदा नमक पठण करायचं, त्यानंतर चमक पठण करायचं. नंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, ते स्तोत्र तुम्हाला 1 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर श्री कवच स्तोत्रम जे आहे ते 1 वेळा पठण करायचं. त्यानंतर श्री कालभैरवाष्टक 1 वेळा वाचायचं आहे. नंतर जी शिवप्रार्थना आहे बघा, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे किंवा हा मंत्र तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. आणि मग शेवटी श्री स्वामी समर्थ मंत्राची माळ 1 वेळा जपायची आहे. बघा, हे सगळं करायला तुम्हाला 1 तास लागणार आहे. त्यामुळे आपल्याला गळती असलेलं खूप बेस्ट आहे, कारण की आपण वाचणार, चमच्याने पाणी टाकणार, यात आपल्याला जरा डिस्टर्ब होतं. हां, आता बघा, कोणी कोणी अभिषेक दुधाने करतं, कोणी मधाने करतं, पण हे करताना रुद्राभिषेक करताना अभिषेक हा फक्त पाण्यानेच करा. नंतर बघा, अभिषेक झाल्यानंतर आपल्याला पुढची जी सेवा करायची आहे ती मी तुम्हाला सांगते. बघा, तुम्हाला मी आता जे स्तोत्र मंत्र जे सांगितलेले आहे हे सगळे स्तोत्र मंत्र हे नित्यसेवा स्तोत्र व मंत्र ह्या पुस्तकात तुम्हाला सगळं मिळून जाणार. यातच सगळं दिलेलं आहे, याच्यातूनच तुम्हाला सगळं पठण करायचं आहे. तुम्हाला वाचता येत नसेल किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून दिलं आणि फक्त बसले तरीही चालेल. हे सगळं असं अभिषेक पात्र वगैरे सगळं असं करायचं आणि आपण यूट्यूबला लावून द्यायचं आणि बसायचं तरी देखील चालतं. आपल्याला अभिषेक करताना इथे पाण्याकडेही लक्ष द्यायचं आहे. बघा, पाणी संपू नाही द्यायचं, आपल्याला यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं आहे. तर बघा, अभिषेक झाल्यानंतर हे जे पाणी आहे हे तुम्ही जे खूप आजारी माणसं असतात, जे सतत आजारी असतात, काही केलं त्यांचा आजार बरा होत नाही, त्यांना तुम्ही हे पाणी पिण्यासाठी देऊ शकता. आणि घरात सगळ्यांनी पिलं तरीही चालतं. किंवा एखादी व्यक्ती असते तिला खूप व्यसन असते, त्या व्यक्तीला हे पाणी दिल्याने खूप खूप फरक पडतो. फक्त ही सेवा तुम्हाला कंटिन्यू 40 दिवस करायची आहे. असं नाही की एक दिवस अभिषेक केला आणि त्या व्यक्तीचं व्यसन सुटेल किंवा त्या ज्या आजारी व्यक्ती आहे त्यांचा आजार पण दूर होईल. जी कर्जबाजारी व्यक्ती आहे ती लगेच एका दिवसात कर्जातून मुक्त होईल असं होणार नाही. ही सेवा तुम्हाला पूर्ण 40 दिवस करायची आहे. ज्यांच्या घरात हा प्रॉब्लेम आहे त्यांनी, ज्यांच्या घरात काही प्रॉब्लेम नाही आहे, असं काही नाही आहे, फक्त त्यांना सेवा करायची आहे, त्यांनी ही सेवा प्रत्येक सोमवारी केली तरी चालते. इतर वेळेस जर नसेल शक्य होत तर श्रावणातले जे सोमवार आहे तेव्हा सगळ्यांनी आवर्जून करा. मी सगळ्या महिलांना सांगेल नक्की ही सेवा करा. लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवया जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलाशी तू अग्नि तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र.
तर बघा इथे माझा अभिषेक करून झाला. अभिषेक करून झाल्यानंतर अभिषेकाचं जे पाणी असतं ते आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आणि पिंड छान अशी स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर पिंडेला भस्म लावायचा. भस्म असा 3 बोटात घेऊनच लावायचा. भस्म लावून झाल्यानंतर धोत्र्याचं फळ आहे ते फळ वाहायचं. आणि बघा शिवनामावली असते, शिवनामावली आपल्याला अभिषेक करताना करायची नाही, अभिषेक करून झाल्यानंतर पूजा करताना करायची. बघा इथे हे बेलपान आहे, हे आपल्याला बेलपानाला पुढे जी गाठ असते ती गाठ काढून घ्यायची आणि मग त्यानंतरच बेलपान आपल्याला शंकराच्या पिंडीवर वाहायचं असतं. इथे बघा मी सफेद फूल वाहते आहे, तुम्हाला जे फूल मिळेल ते तुम्ही वाहू शकता, पण सफेद फूल भगवान शंकरांना आवडतं त्यामुळे मी वाहते. बघा तुम्हाला 108 बेलपानं भेटले तर 108 घ्या, नाहीच मिळाले तर तुम्ही एक पान हातामध्ये घेऊन ठेवा आणि 108 नावं जी असतात भगवान शंकरांची ती नावं घ्या आणि मग शेवटच्या नावाला ते बेलपान तुम्ही शंकरांच्या पिंडीवर वाहून द्या. त्यानंतर सगळं झाल्यानंतर आपल्याला शंकर भगवानांची आरती करायची आहे. बघा जय शिव ओमकारा प्रभू शिव ओमकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी द्वारा. तर हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने रुद्र अभिषेक करायचा असतो. हा अभिषेक तुम्ही दर सोमवारी करू शकता किंवा 40 दिवस तुम्हाला सेवा करायची असेल तर ही 40 दिवसही करू शकता. आणि रुद्रपठण तुम्ही रोज केलं तरी देखील चालतं. ह्या सेवेने जे कर्जबाजारी आहेत त्यांचं कर्ज मुक्त होतं. जे व्यक्ती अगदी व्यसनाधीन आहे असं म्हणजे ज्यांना व्यसनाशिवाय जमतच नाही त्यांचं व्यसन देखील ह्या रुद्राभिषेकाच्या पाण्याने सुटतं. तुमची जी काही इच्छा असेल, जी मनामध्ये पूर्ण होत नसेल ती इच्छाही या अभिषेकाने पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही जरूर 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 करा. बघा नवरा बायकोचं पटत नसेल, मतभेद असेल ते देखील याने दूर होतात. तुमच्या सर्व मनोकामना या रुद्राभिषेकाने रुद्रपठणाने नक्की नक्की पूर्ण होतात. रुद्राभिषेक ही अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे. बघा जे लोक कंटिन्यू 40 दिवस ही सेवा करतात त्यांना जर मध्ये समजा काही प्रॉब्लेम आला म्हणजे विटाळ वगैरे आला तर ते 4-5 दिवस सोडून द्यायचे आणि पुन्हा ह्या सेवेला सुरुवात करायची. नव्याने सुरुवात करायची गरज नसते, ते 4-5 दिवस सोडून पुन्हा तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. तर मी सगळ्यांना सांगेल जरूर सेवा करा. बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे बरेच मित्रमैत्रिणी माझे व्हिडिओ आवडीने बघतात, त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांची मनापासून आभारी आहे. पण बघा बरेच जण बघतात पण सबस्क्राईब मात्र खूप कमी लोक करतात, तर असं करू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते मला तुमच्या सबस्क्राईबमुळे, लाईकमुळे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगेल की प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.